नमस्कार सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण ब्रेकफास्टसाठी रेसिपी बघणार आहोत जी की खूप इन्स्टंट आहे आणि अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये बनवून तयार होते. तुम्ही ही मुलांच्या टिफिनसाठी सुद्धा देऊ शकता, सकाळी ब्रेकफास्टला किंवा डिनरला सुद्धा बनवू शकता. ज्यावेळेस मुलांना छोटी भूक असते ना तर त्यावेळेस सुद्धा तुम्ही अशा प्रकारचा नाश्ता बनवून देऊ शकता. तर खूप इन्स्टंट रेसिपी आहे, अगदी हाताखालच्या साहित्यामध्ये बनवून तयार होते आणि पोटभरीची सुद्धा होते. तर त्यासाठी इथं आपण ना एक वाटी तांदळाचं पीठ घेतले आणि त्याच वाटीने आपण एक वाटी इथं बेसन पीठ वापरले. तुम्हाला जेवढं ज्या प्रमाणामध्ये बनवायचं ना त्या प्रमाणामध्ये तुम्ही बनवू शकता. फक्त बेसन आणि तांदळाचं पीठची क्वांटिटी सेम ठेवायची, म्हणजे जेवढं तांदळाचं पीठ घेतलं ना आपण तेवढंच बेसन पीठ ठेवायचं. चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. अर्धा चमचा इथं मी मीठ टाकून घेतलं आणि एक पाव चमचा फक्त बेकिंग सोडा टाकून घ्यायचा आपल्याला. सर्व अगोदर कोरडं त्याच्यामध्ये मिक्स करून घ्यायचं. नंतर थोडं थोडं पाणी टाकत आपल्याला बॅटर सरसरीत असं बनवून घ्यायचं आहे. ढोकळ्याच्या पिठाप्रमाणे बनवून घ्यायचं आपल्याला, अगदी सरसरीत असं. आपण डोशासाठी ज्या प्रकारचं पीठ बनवतो ना त्या प्रकारचं बनवून घ्यायचं आहे. आणि थोडं थोडं पाणी टाकत मिक्स करायचं, म्हणजे गुठळ्या अजिबात होत नाहीत. आता पीठ बनवून तयार झाले. नंतर याच्यामध्ये ना एक पाव चमचा इथं आपण हळद वापरली आहे. हळदीमुळे ना कलर खूप छान दिसतो, त्यामुळे मी थोडीशी हळद वापरली आहे. पूर्ण मिक्स करून घ्यायची आहे, एकजीव करून घ्यायची पिठामध्ये आणि असं बॅटर बनवून घ्यायचं आपल्याला. बघू शकता तुम्ही. आता हे अगदी इन्स्टंट होतं, याला रेस्ट करण्यासुद्धा गरज पडत नाही, त्यामुळे लगेचच आपण इथं बनवून घेणार आहोत. तर तवा मध्यम गॅसवरती गरम करून घ्यायचा आणि फक्त एक चमचाभर तेल टाकून घ्यायचं आपल्याला. आता सुरुवातीला ना आपण टिफिनला देण्यासाठी ना छोटे छोटे मिनी डोसे बनवणार आहोत, त्यामुळं आपण जसं पॅनकेक असतं ना त्या प्रकारचा मिनी डोसा बनवून घेणार आहोत. आता याच्यावरती तुम्ही तुम्हाला आवड आवडेल ती टॉपिंग करू शकता, परतलेल्या भाज्या टाकू शकता, याच्यावरती पनीर किसून टाकू शकता. तर इथे आपण अगदी सिंपल ठेवले तरीसुद्धा चवीला खूप छान लागतं. तर इथं बारीक कट केलेला कांदा टाकून घेतलाय, बारीक कट केलेली हिरवी मिरची टाकून घ्यायची, कोथिंबीर टाकून घ्यायची, लाल तिखट भरभरचं अशा प्रकारे तुम्ही आवडीनुसार कमी जास्त करू शकता. मिरपूड टाकून घ्यायची चवीनुसार.
आणि अगदी झटपट बा भाजूनसुद्धा होतं. त्याला फोल्ड करून घ्यायचं अशा प्रकारे. छान असा आपला मिनी डोसा बनवून तयार होतो. याचं टेक्स्चर बघा तुम्ही किती मस्त झालंय. छान सॉफ्ट, जाळीदार आणि स्पॉन्जी होतं आणि बाहेरून छान असं क्रिस्पी बनवून तयार होतं. हे सॉससोबत खूप छान लागतं. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. मुलांच्या टिफिनसाठी मुलं नक्कीच आवडीने खातील. तर इथे आपलं मिनी सँडविच किंवा डोसा बनवून तयार झाला आहे. आता ज्यावेळेस आपण घरी बनवतो ना ब्रेकफास्टसाठी, तर तुम्ही डोशाप्रमाणे इथं पाहिजे तेवढं पसरवू शकता अशा प्रकारे. जाळी बघा काय सुंदर आली आहे. आता यावरती इथं आपण बारीक कट केलेला कांदा टाकून घ्यायचा आहे, कोथिंबीर टाकून घ्यायची आहे, बारीक कट केली हिरवी मिरची. आता इथं मी चिली फ्लेक्स वापरले, तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता, कमी जास्त करू शकता. मिरपूड टाकून घ्यायची आणि चवीनुसार थोडंसं मीठ टाकून घेतलं आहे मी. आता इथं तुम्ही तेल नाही वापरलं ना तरीसुद्धा चालू शकेल, पण थोडंसं जर एक्स्ट्रा क्रिस्पी पाहिजे असेल ना तर तुम्ही अशा प्रकारे थोडंसं तेल चमचाभर सगळीकडे टाकून घ्यायचं. तर अगदी पाच मिनिटांमध्येच डोसा छान असा भाजून तयार होतो. छान जाळीदार आणि सॉफ्ट झाला आहे हा सुद्धा, बघू शकता तुम्ही. कलरसुद्धा खूप सुरेख येतो याला. तर अशा प्रकारे ना आपण डोसे बनवून घेणार आहोत. अगदी इन्स्टंट डोसे आहेत हे. ज्यावेळेस पीठ भिजवायचं आपल्या लक्षात राहत नाही ना, ता-, डाळ तांदळाचे डोसे बनवण्यापेक्षा ना तुम्ही अशा प्रकारचा इन्स्टंट डोसा बनवून बघा, चवीला अप्रतिम लागतो. हा सुद्धा आपण त्याच प्रकारे स्प्रेड करून घेणार आहोत, त्याच्यावरती सुद्धा टॉपिंग करून घेणार आहोत. थोडंसं एक चमचाभर तेल टाकून घेणार आहोत. तुम्ही याच्यावरती तुमच्या आवडीनुसार टॉपिंग करू शकता. तर अगदी फक्त पाच मिनिटांमध्ये बनवून तयार होतात. तुम्ही हे डोसे नक्की ट्राय करून बघा, लहानांपासून घरातील मोठ्यापर्यंत सर्वांना नक्की आवडतील. तर अशाच प्रकारे ना आपण सर्व डोसे बनवून घेणार आहोत. तुम्हाला कशी वाटली ना ही रेसिपी नक्की मला सांगा कमेंट करून. तुम्हाला आपला व्हिडिओ आवडला असेल ना तर चॅनलला एक लाईक नक्की करा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीसुद्धा शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब देखील करा.